नमस्कार, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा आजचा रिव्ह्यू आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे आपण सिरियलमधील स्क्रीनशॉट इथे वापरू शकत नाहीत, पण पूर्ण रिव्ह्यू तुम्हाला ऐकायला मिळेल. तर आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अधिपती हा वर्गात आलेला असतो आणि बोर्डवरती तुकारामांचे अभंग लिहिलेले असतात. अक्षरा ते शिकवत असते. अधिपतीला मात्र एकच वाक्य असतं की आस लागी जीवा, याचा अर्थ काय आहे मॅडम, म्हणजे तुम्ही हे बाई कशासाठी लिहिलं, असं तो वारंवार विचारत असतो. अक्षरा मात्र चिडलेली असते, ती वर्गातून निघून जात असते. तेव्हा अधिपती म्हणतो की कसं आहे, विद्यार्थ्यांसाठी जसे नियम असतात तसे मास्तरीनबाईंसाठीही नियम आहेत. असा वर्ग अर्ध्यावर सोडून जाणे योग्य आहे का? मुलं पण म्हणतात नाही. मास्तरीनबाई वर्गाच्या बाहेर जाऊ शकतात का? पुन्हा मुलं बोलतात की नाही. आणि अधिपती मात्र अक्षराची चांगलीच फिरकी घेत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे अक्षरा पुन्हा वर्गात थांबते आणि शिकवायला सुरुवात करते. मग तुम्ही सगळ्यांनी पुस्तक आणले असतील असं ती विचारते आणि अधिपती म्हणतो, अहो मास्तरीनबाई, ते तुम्ही काय लिहिलंय असं लागी जीवा, ते सांगा ना मला. तेव्हा अक्षरा म्हणते की काय आहे हे, आणि ती शांत बसायला सांगते. कुलूप म्हणजे एकदम तोंडाला कुलूप लावायचं आणि शांत बसायचं. तिचा क्लास पूर्ण होतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे भुवनेश्वरी मॅडम आणि चारुहास सर, भुवनेश्वरी मॅडम चेस खेळत बसलेले असतात आणि त्या एकट्याच खेळत असतात. तेव्हा चारुहास सर तिथे येतात. चारुहास सर म्हणतात, कसं आहे माहिती आहे का भुवनेश्वरी, या घरामध्ये तू एकटीच आहे ती बुद्धिबळ खेळतेस, अगदी तुझ्या विरोधात कोणी नसलं तरी. आता तर कसं आहे, याआधी आपण दोघं होतो, मी तुझ्या विरोधात उभा राहायचो, पण आता दोन्ही बाजूने तूच खेळते आणि सगळ्या प्याद्यांना तुझ्या म्हणण्याप्रमाणे तू खेळायला लावते. त्यावेळेस चारुहास सर म्हणतात की एक गोष्ट लक्षात ठेविते, कसं आहे माहिती आहे का, एक गोष्ट लक्षात ठेव की एखादं प्यादं जर शेवटच्या घरात पोचलं तर तुझी सत्ता जाणार, एवढं लक्षात असू दे तुझ्या. तेव्हा भुवनेश्वरी म्हणते, मी ते होऊच देणार नाही. कधी या पटावर मी प्यादं म्हणून असेल तेव्हा पण मी वजीर म्हणून असेल आणि प्यादं म्हणून कधीच असणार नाही, सोंगटी म्हणून असेल तर वजीर म्हणून असेल आणि सगळ्यांना मीच हरवणार आहे. तेव्हा चारुहास सर म्हणतात, एवढा ओव्हर कॉन्फिडन्स चांगला नव्हे, एक गोष्ट लक्षात ठेव, एखादं प्यादं पुढं गेलं तर तुझी सत्ता नक्कीच धोक्यात येऊ शकते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे भुवनेश्वरी मॅडमना चांगलंच ठणकावून चारुहास सर तिथून निघून जातात. इकडे आपल्याला पाहायला मिळतं इराची चिडचिड ही सुरूच असते. इरा म्हणत असते, काय चाललंय बाबा, तुम्हाला कळतंय का? अहो ताई या घरात आहे आणि हे सगळं त्यांनी मुद्दाम केलेलं आहे, कारण जेव्हा ताईने सांगितलं तेव्हाच अधिपतींनी कसं काय निखिलच्या कामावर ठेवलं, एक फोन केला की म्हणजे हे काय आहे नक्की, काय म्हणायचं आहे या सगळ्याचं. तेव्हा इकडे बाबा म्हणतात की तुझं काय चाललंय इरा, जरा शांत बस बरं तू, प्रत्येक वेळेस काय, आणि ती संगनमताने करतात असं म्हणायचं आहे का तुला? तेव्हा इरा म्हणते, हो, ते दोघं संगनमतानेच हे सर्व करत आहेत.
तेव्हा बाबा म्हणतात की असं काही नाही आणि तसं असतं तर त्यांनी तिला बाहेर काढलंच नसतं, तुला नक्की काय म्हणायचं आहे काय? तेव्हा तिचं एकच म्हणणं असतं की लोकं नावं ठेवायला लागलेले आहेत, निखिलच्या घरच्यांनाही हे चालणार नाही, निखिलचे आईबाबा कसे आहेत तुम्हाला माहिती आहे ना, मग काहीही झालं तरी तिला आता सांगितलंच पाहिजे की तू जा म्हणून. तेव्हा आईबाबा विचार करत असतात. बाबा म्हणत असतात की तू जरा गप्प बस गं, आम्हाला तर खात्रीच आहे त्या निखिलनेच काहीतरी गोंधळ घातला असेल. आई पण तिला तेच सांगत असते, तो निखिलच काहीतरी खोडीला आहे, त्यानेच काहीतरी राडा केला असेल म्हणून तर हे सगळं एवढं झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे इराची चिडचिड सुरू असते. आई बाबा तिला म्हणतात तू शांत बस, तू नक्की काय काय केलं आहे ना ते आम्हाला सांग, मला तर त्याचीच भीती वाटायला लागली आहे. आणि इकडे इरा तिथून रागाने निघून जाते, ती नाश्ताही खात नाही. मग आई म्हणते बघितलं नाही पोरगी अशीच आहे, मला काय वाटतंय आपण तिकडे जाऊन बोलूया का भुवनेश्वरी मॅडमशी, कसं आहे आपली पोरगी अशी घरी येऊन राहणं योग्य वाटत नाही हो, कुठल्याही बापाला वाटतं आपल्यासाठी काही जड नाही हो ती इथं राहणं, पण कुठल्याही बापाला वाटतं की आपल्या मुलीचा संसार होऊ नये असं बाबांना आई बोलत असते. त्यावेळेस बाबा म्हणतात तुला माहिती आहे ना अक्षूने काय सांगितलंय ते, आपण जर तिकडे बोलायला गेलो तर ती या घरातून निघून जाईल. म्हणजे इराचा बरोबर डाव असतो की इकडे आईबाबांना भडकवायचं, तुम्ही भुवनेश्वरी मॅडमना भेटा म्हणून सांगायचं आणि अक्षरा आली की तिचे कान भरायचे, आईबाबा भुवनेश्वरी मॅडमना भेटायला गेलेत, आता तू तर बोलली होती ना निघून जाणार आहेस, मग तू निघून जा घरातून. कारण तिनं भुवनेश्वरी मॅडमना शब्द दिलेला आहे की अक्षरा या घरातही राहणार नाही याची काळजी मी घेईल आणि तिचं ते सगळं कारस्थान सुरू असतं. इकडे बाबा म्हणतात की नाही अगं, पण या सगळ्यातून एक गोष्ट तुझ्या लक्षात येते का, अधिपतींचं त्यांच्या आईवरती किती प्रेम आहे म्हणून त्यांनी अक्षराला बाहेर काढलं, पण अक्षरावरही तेवढंच प्रेम आहे म्हणून ते अक्षराचं ऐकत आहेत. आता त्या मार्गाने जर ते दोघं एकत्र येत असतील, ते आधी अक्षराला घरी घेऊन जाणार असतील तर आपण कशाला मध्ये पडायचं आहे, आणि ते आईची समजूत घालू लागतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे अक्षरा केबिनमध्ये असते, ती विचार करत असते अधिपतींचं ॲडमिशन कसं झालं, मी सही कशी केली, मी सही केल्याशिवाय ॲडमिशन कोणाचंच होत नाही, मग माझ्या सही व्यतिरिक्त त्यांचं ॲडमिशन कसं झालं असेल असं ती विचार करत असते. मग ती रावसरांना बोलवून घेते आणि रावसरांना ती विचारते अधिपती शाळेत कसे आले? तेव्हा रावसर म्हणतात अहो नाही माहिती मॅडम मला, त्यांचं ॲडमिशनचं झालेलं आहे ना, त्यांचा ॲडमिशन फॉर्म होता तुम्ही सही केलेला माझ्याकडे, त्यामुळंच ते आले असतील. तेव्हा अक्षरा म्हणते अहो कसं शक्य आहे, मी सही केलेलीच नाही आहे त्यांच्या फॉर्मवरती आणि माझ्या सहीशिवाय ते शाळेत येऊ शकत नाहीत. तेव्हा रावसर म्हणतात अहो नाही मॅडम, तुम्ही सही केलेली होती. तेव्हा अक्षरा म्हणते हे खरं आहे का, का तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय? तेव्हा रावसर म्हणतात अहो माझी नोकरी मला प्यारी नाही आहे का, मी कशाला तुमच्याशी खोटं बोलू? अक्षराला प्रश्न पडलेला असतो. अक्षरा म्हणते खरंच का तुम्हीच मला तो फॉर्म दिलेला, कारण कागद तर तुम्हीच देत असता मला सही करण्यासाठी, तुम्हीच तर हे सर्व केलेलं नाही ना, अक्षराचं असं म्हणणं असतं. त्यावरती रावसर म्हणतात अहो नाही मॅडम, मी काही केलेलं नाही, मी तुम्हाला कसलाही कागद दिलेला नाही किंवा कोणत्याही कागदावरती मी तुमची सही घेतलेली नाही असं रावसरांचं म्हणणं असतं. त्यावरती अक्षरा म्हणत असते मला एक कळतच नाही आहे, हां आत्ता लक्षात आलं. मग ती केबिनमधून बोलवते आणि शिपायांना सांगते की ती मिताली, विनायक आणि रेणुका यांना बोलवून घेऊन या.
मग आता मिताली, विनायक आणि रेणुका यांना बोलवणं पाठवलं जातं आणि त्या दोघांनाही तिघांनाही बोलवलं जातं. अक्षराला असं वाटत असतं की हे सगळं जे काही झालेलं आहे ते त्या तिघांनी मिळून केलेलं आहे, कारण तेच तिघंजण माझ्याकडे आले होते, त्यांना सही हवी होती म्हणून. मग यांच्या व्यतिरिक्त हे कोणी केलं असेल असा प्रश्न अक्षराला पडलेला असतो. आणि अक्षरा त्यांना बोलवून घेते आणि खडसावून विचारू लागते की आत्ताच्या आत्ता मला सांगा, काल तुम्हीच माझ्याकडून सही घेतली ना? अधिपती शाळेत येण्यामागे तुम्हीच आहात ना? तेव्हा ते तिघंजण म्हणतात, नाही मॅडम, आम्हाला तर शाळेत वर्गात आल्यावर कळलं. नाही, तुम्हाला कसं वाटलं? तेव्हा त्यातून विनायक सांगतो की मला तर लय भारी वाटलं त्यांना समोर बघून. तर मिताली म्हणते, नाही नाही, मला ना खरंच माहीतच नव्हतं आणि आम्ही कशाला करू, हे राव सर आहेत की यांनी केलं असेल, त्यांनी दिल्यास केली असेल सही, तुमची घेतली असेल, आम्ही कशाला घेऊ? आणि हे फॉर्म तर आम्ही राव सरांकडूनच आणले होते, चुकून त्यांच्याकडूनच आला असेल त्यात ॲडमिशनचा फॉर्म. पण इकडे अक्षराला आठवत असतं की तिने जेव्हा सही करत असते तेव्हा मिताली म्हणते, मॅडम तुम्ही फक्त सह्या करा, मी फॉर्म पलटवायचं काम करते, आणि तिने अशा सह्या घेतलेल्या आहेत असं अक्षराला वाटत असतं. पण रावसरांवर पण तिला संशय येतो, मग ती रावसरांना पण बोलू लागते. आता अक्षराला एकच प्रश्न पडलेला असतो की अधिपती शाळेत कसे आले आणि ते कोणामुळे आले? अधिपती शाळेत आलेले आहेत हे तर एका अर्थी चांगलंच आहे, पण उद्या जेव्हा भुवनेश्वरी मॅडमना हे कळेल तेव्हा त्यांची रिॲक्शन काय असेल या गोष्टीची काळजीही अक्षराला वाटून राहिलेली असते. आता अक्षरा या चौघांनाही दम देते, आत्ता मला सत्य सगळं कळणार आहे, मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करते आणि पोलिसांना बोलवून घेते. त्यावरती मिथाली, त्याचबरोबर विनायक आणि रेणुका घाबरलेले असतात, रावसर पण घाबरतात. आता पोलीस आले तर खूप अवघड होईल असं त्यांना वाटू लागतं आणि ते सगळेजण घाबरलेले असतात. आता अक्षरा पोलिसांना बोलवण्याच्या आधी तिला कळेल का की अधिपतीचं ॲडमिशन कोणामुळे झालेलं आहे, कोणी सही घेतलेली आहे अक्षराची ॲडमिशन फॉर्मवरती, आणि त्यानंतर अक्षराची रिॲक्शन काय असेल हे आपल्याला पाहायला मिळेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.